भारतीय उपखंडाच्या या प्राचीन भूमीत जिथे तत्वज्ञानाने आणि आध्यात्मिकतेने आपले स्थान निर्माण केले, तिथेच एक महान संत होऊन गेले bhagwan mahavir, जैन धर्माचे संस्थापक, ज्यांनी अहिंसा आणि सत्याचा मार्ग जगाला दाखवला. bhagwan mahavir, जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकर, हे केवळ संत नव्हे, तर समाज सुधारक आणि तत्वज्ञ होते. त्यांच्या शिकवणुकीने हजारो लोकांना आध्यात्मिक मार्ग दाखवला. चला, त्यांच्या जीवनाचा आणि कार्याचा मागोवा घेऊया. महावीरांचा जन्म इसपू पाचशे नव्याण्णव मध्ये वैशाली येथे एका राजघराण्यात झाला. जन्मापासूनच त्यांच्या जीवनात दिव्यता होती. त्यांच्या जन्माच्या वेळी अनेक शुभ चिन्हे दिसली होती, ज्यांनी त्यांच्या महान भविष्याची भविष्यवाणी केली. तीसव्या वर्षी महावीरांनी ऐहिक जीवनाचा त्याग केला आणि सत्याच्या शोधात निघाले. त्यांनी राजवैभव सोडून संयम आणि साधनेचा मार्ग स्वीकारला. त्यांनी बारा वर्षे कठोर तपश्चर्या केली. बारा वर्षांच्या कठोर तपश्चर्येनंतर महावीरांना ज्ञानप्राप्ती झाली. त्यांनी जीवनाच्या सत्याची अनुभूती केली आणि अहिंसा, अपरिग्रह आणि सत्य यांचे महत्त्व जाणले. महावीरांनी पाच मुख्य सिद्धांत शिकवले: अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह. त्यांच्या शिकवणुकीने लोकांना दया, करुणा आणि आत्मसंयमाचे महत्त्व पटवले. महावीरांच्या शिकवणींनी समाजात मोठे परिवर्तन घडवून आणले. त्यांचा अहिंसेचा संदेश केवळ भारतीय उपखंडातच नव्हे, तर संपूर्ण जगात पसरला. त्यांनी लोकांना धर्म आणि तत्वज्ञानाच्या माध्यमातून आत्मशुद्धीचा मार्ग दाखवला. महावीरांचा तत्वज्ञान आत्मा, शरीर आणि विश्व यावर आधारित होता. त्यांनी कर्म, पुनर्जन्म आणि मोक्षाच्या तत्वांची माहिती दिली. त्यांच्या विचारांनी अनेक विद्वानांना प्रभावित केले. महावीरांची शिकवण आजही जैन धर्माच्या अनुयायांना मार्गदर्शन करते. त्यांच्या विचारांचा प्रभाव शतकानुशतके टिकून आहे आणि ते जगभरात अनुकरणीय व्यक्तिमत्व मानले जातात. महावीरांच्या कार्याने जैन धर्माला नवी दिशा मिळाली. त्यांनी आपल्या शिकवणुकीद्वारे लोकांना आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. त्यांचे कार्य आजही जैन समाजाच्या प्रत्येक पैलूमध्ये प्रभावी आहे. महावीरांची शिकवण फक्त जैन धर्मापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण मानवजातीला अहिंसेचा आणि सत्याचा संदेश देते. त्यांच्या विचारांनी अनेक शांतता आणि मानवतावादी चळवळींना प्रेरणा दिली. महावीरांचे जीवन आणि कार्य आपल्याला सत्य, करुणा आणि अहिंसेचा मार्ग दाखवते. त्यांच्या शिकवणींनी आपल्याला जीवनातील खऱ्या अर्थाची जाणीव करून दिली. भगवान महावीरांचे विचार आणि शिकवणी आपल्याला नवी दिशा दाखवतात. त्यांच्या जीवनकथेने आपल्याला प्रेरित केले असेल तर आमच्या Legacy legends चॅनेलला सबस्क्राईब करा. ज्या महान व्यक्तिमत्वांच्या कथा आपल्या ज्ञानाचा विस्तार करतील त्या जाणून घ्या.